रामराम मित्रांनो, मी तुमचा अनिकेत देखणे पाटील. आज आपलं स्वागत आहे CAR Review Marathi चॅनलवरती. तर मित्रांनो, आज आपण व्हिडिओ करणार आहोत HYUNDAI Venue, जिचं मॉडेल बघायला गेलं मित्रांनो तर HX7 diesel मॅन्युअलमध्ये ही गाडी येऊन जाईल, जी की आपल्याला 1.5 लिटर इंजिनमध्ये मिळून जाते. आणि चाबी वगैरे बघायला गेले मित्रांनो, तुम्हाला या टाईपची चाबी वगैरे जाईल गाडीची आपल्या, हे बघू शकता तुम्ही. ज्यावेळी तुम्ही अनलॉक वगैरे तुम्ही इथून करू शकता आणि गाडीला तुम्ही होल्ड करून चालू पण करू शकता. डिक्की वगैरे तुम्ही याला ओपन वगैरे करू शकता. त्यानंतर मित्रांनो, आपण बघायला गेलो तर गाडीच्या प्रायझिंग वगैरेबद्दल, आपल्या गाडीची मित्रांनो प्रायझिंगवर आपल्याला 12.5 लाख म्हणजेच की 12,51,000 एक शोरूम आपल्याला वाशिममध्ये जाते. परत ह्युंडाईवर आलेलं तर तुम्हाला कोणती गाडी वगैरे पाहिजे असेल तुम्ही शोरूमला कॉन्टॅक्ट वगैरे करू शकता मित्रांनो. त्यानंतर आपण बोलूया आपल्या गाडीचं इंजिन वगैरेबद्दल. आपण बघायला गेलो आपल्या गाडीमध्ये आपल्याला 1.5 लिटरचं म्हणजे U2 CRDI 1.5 litre diesel engine येऊन जाईल, जे की आपल्याला क्रेटा आणि व्हेन्यूमध्ये सेम येऊन जाते. त्यासंगत आपण हे पॉवर वगैरे बघायला गेलो मित्रांनो तर 114 BHP torque काढून 114 BHP आपल्याला काढून दिले आणि 250 न्यूटनमध्ये टॉर्क काढून दिले आपल्याला आरामात. त्यासंगच मित्रांनो, याचं जे टर्निंग रेडियस वगैरे आहे ते आपल्याला 5.1 मीटरमध्ये मिळून जाईल. आणि आपल्या गाडीचं जे फ्यूल टँक वगैरे असते म्हणजेच की जी डिझेल टाकी वगैरे आहे ती आपल्याला 45 लिटरमध्ये दिलेली आहे कंपनीनं. आणि मित्रांनो, यामध्ये तुम्हाला युरिया वगैरे पण टाकावं लागेल, कारण की डिझेल मॉडेल आहे ना. त्यानंतर आपल्याला जसं मायलेज वगैरे डिझेलमध्ये ते आपल्याला 21 kmpl आपल्याला मिळून जाईल आणि आपण चांगलं चालवतो 21-22च्या पण जाऊ शकते वरती. आणि मित्रांनो, आपल्या गाडीचे डायमेन्शन वगैरे बघायला गेले तुम्ही तर ही जी गाडी आहे ही तुम्हाला अंडर 4 मीटर म्हणजेच की 4 मीटरच्या आतनी गाडी वगैरे येऊन जाईल तुम्हाला ही, म्हणजेच की 3995 mmमध्ये गाडीची टोटल लांबी आहे आणि 1800 mmमध्ये गाडीची रुंदी आहे आणि 1665 mmमध्ये आपल्या गाडीची जी उंची वगैरे ती तुम्हाला मिळून जाईल. आपल्या गाडीचा व्हीलबेस वगैरे आपल्याला 2520 mmमध्ये आपल्या आरामात मिळून जाईल मित्रांनो. आणि याचं जे ग्राउंड क्लिअरन्स वगैरे आहे ते आपल्याला 195 mmमध्ये मिळून जाईल. आणि आपल्या गाडीचे बुटस्पेस वगैरे ते आपल्याला 375 लिटरमध्ये आपले मिळून जाईल मित्रांनो. आता आपण बोलूया गाडीच्या फीचर्स वगैरेबद्दल. तर समोर जर बघायला गेलो आपण तर गाडीचे जे लुक वगैरे आहे ते आपल्या या टाईपमध्ये येऊन जाईल. इथं आपल्याला कनेक्टेड DRS वगैरे ते मिळून जाईल. इंडिकेटर्स वगैरे आपल्या इथं दिलेलं खालच्या बाजूला, जे की LED संगत आपल्याला मिळून जाईल. आणि आपण जर खाली बघायला गेलो तर आपल्याला ऑल LED setup आहे, म्हणजेच की हायलो बीममध्ये आपले LEDs आहे. बाकी DRS वगैरे आपल्याला मिळून जातील, 2 टच अँड हुक जागा वगैरे आणि ग्रिल वगैरे आपलं बघायला गेलं तुम्ही क्रेटा इनलाईन टाईप आपले मिळून जाईल मित्रांनो. बाकी इथं तुम्हाला इंजिनिअरिंग जे इथं आपल्या ह्युंडाईचा लोगो वगैरे येऊन जाईल आपल्याला. आता चला एकदा आपण याचं बोनटला एकदा ओपन करूया.
आपल्या गाडीचं जे इंजिन वगैरे आहे ना, ते तुम्हाला U2 1.5 litre म्हणजेच की 1.5 लिटरमध्ये जे की आपल्याला 114 HP आणि 250 न्यूटनमीटरचा टॉर्क काढून देईल आपल्याला. बाकी वॉशिंग फ्लूइड वगैरे तुम्ही याच्यामध्ये टाकू शकता, वायपरचं पाणी वगैरे. आणि इथं तुम्ही याचं आपल्या गाडीचं इंजिन ऑइल किती आहे तुम्ही इथून चेक करू शकता मित्रांनो. बाकी इथून टाकू शकता इथून तुम्ही, तसं टाकणार तुम्ही नाही कधी, सर्व्हिसिंगला गाडी द्या तशी नॉर्मली. बाकी इथं बॅटरी फ्युजेस वगैरे तुम्हाला इथं दिलेले आहेत आणि इन्सुलेशन वगैरे प्रॉपर आपल्याला दिलेले नाही याच्यामध्ये. पहिल्या व्हॅन्यूमध्ये मिळत नव्हतं, या व्हॅन्यूमध्ये पण तुम्हाला मिळणार नाही. बाकी तुम्हाला हायड्रॉलिक नाही आहे, नॉर्मल आपले मिळून जाईल. मॅन्युअल टाईप आपल्याला हुड वगैरे याच्यावालं चांगलं वजनदार आहे. आणि गाडीचं अगर बघायला गेलो आपण सेफ्टी वगैरेबद्दल तर गाडीमध्ये आपल्या 6 एअर वगैरे हे कंपल्सरी आपल्याला मिळून जातील मित्रांनो. आणि त्यानंतर आपण बघायला गेलो बा इंडिकेटर्स वगैरे तर तुम्हाला इथं दिलेले आहेत. आणि याच्यामध्ये आपल्याला 360 व्ह्यू वगैरे मिळत नाही, नॉर्मल आपले व्ह्यू वगैरे होऊन जाईल. टायर्स वगैरे बघायला गेलो मित्रांनो तर डायमंड कट अलॉय वगैरे आपल्या गाडीमध्ये मिळून जाईल. नवीन हुंडाईचा लोगो वगैरे नाही आहे, जुनंच लोगो आहे. समोर डिस्क ब्रेक येऊन जातील, मागं ड्रम ब्रेक सिस्टम वगैरे होऊन जाईल मित्रांनो. आणि अपोलोचे टायर येतं जे सेक्शन 215/60 R 16 इंचाचं टायर वगैरे येऊन जाईल आपल्याला हे. त्यानंतर आपण बघायला गेलो बा ऑल ट्यूबलेस टायर वगैरे आपले मिळून जातात. ABS, EBD, hill hold control, hill descent control, traction control, ESP control सारखे सगळे फीचर्स आपल्या गाडीमध्ये मिळून जाते तुम्हाला. आणि याचं तुम्ही बघायला गेलो डोर वगैरे तर हे तुम्ही बघू शकता मस्त किती चांगल्या प्रकारे कलर वगैरे दिलेला आहे, जे की नाही ब्लॅक कलरवरती एकदम शोभून उठते, एकदम 100% असं शोभून उठते याच्यावरती. त्यानंतर तुम्हाला याची जी क्वार्टर पॅनल वगैरे असतात ते पण तुम्ही बघू शकता. इथं व्हेन्यू वगैरे लिहून दिलेली प्रॉपरपणे, हे खूप छान दिसत आहे. पण याला थोडं ब्लॅकमध्ये ग्लॉसी ब्लॅक दिलेलं आहे, तर हे पण एकदम खूप छान दिसत आहे. तर व्हाईट द्यायला प्रॉपर व्हाईट वगैरे नसेल पाहिजे तर हे कलर वगैरे त्यांच्यासाठी अवेलेबल आहे चांगलं. वरी शाफ्टिंग मग ब्लॅकमध्ये येऊन जाईल किंवा तुम्ही याला ड्यू टर्न वगैरे पण करू शकता मित्रांनो. आता आपण बोलूया आतल्या बाजूला. त्या अगोदर आपले जे विंडो कंट्रोल वगैरे दिलेले आहेत आणि चाइल्ड लॉक सिस्टम वगैरे दिलेली आहे, मिरर वगैरे दिलेली आहे, याचे सगळे कंट्रोल वगैरे आपल्या इथं दिलेले आहेत. लॉंग वगैरे तुम्ही इथून करू शकता. याला हार्ड प्लास्टिक आहे, खाली नाही का एक बॉटल वगैरे आरामात बसू शकते. आणि या बाजूला आपल्याला सीटचे कंट्रोल वगैरे जे आपल्याला दिलेले आहेत जे की मॅन्युअल आहेत. आणि याला समोर मग तुम्ही खालून इथून करू शकता याला. बाकी पेट्रोल टँक वगैरे तुम्ही याला ओपन करू शकता इथून. आणि ट्रॅक्शन कंट्रोल आणि हेडलाईट लेवलला तुम्ही याला इथून ॲडजस्ट वगैरे करू शकता मित्रांनो. सध्या बसलेलो मी गाडीमध्ये. गाडीचं स्टेरिंग वगैरे तुम्हाला या टाईपमध्ये येऊन जाईल मित्रांनो. आणि या बाजूला तुम्हाला जसे याचे क्रूज कंट्रोल, MID control सारखे फीचर्स वगैरे असतात ते आपल्या या बाजूला दिलेले आहेत. पहिले तुम्हाला या बाजूला यायचे आहे. आणि जे आपले MID control, sorry, जे आपले इन्फोटेनमेंट सिस्टमचे कंट्रोल असतात ना ते तुम्हाला या बाजूला दिलेले आहेत. तुम्ही याच्यातून याला कंट्रोल करू शकता मित्रांनो. आता आपण बोलूया आपल्या गिअर्सबद्दल. आपल्याला 5 स्पीड ट्रान्समिशन वगैरे आपल्या गाडीमध्ये येऊन जाईल. आणि रिव्हर्स कॅमेरा वगैरे तुम्ही बघू शकता, त्याचा व्ह्यू वगैरे या प्रकारे आपल्याला मिळून जाईल पाहायला. त्यानंतर आपण खाली जर बघायला गेलो मित्रांनो, आपले चार्जिंग पॉईंट वगैरे इथं दिलेले आहे. एक तर आपले टाईप सी दिलेले आहे, आपलं जे वायरलेस पाहिजे असेल तुम्ही याला वायरलेस नाही का तुम्ही याला ओपन करा, चालू करू शकता. त्यासंग इथं आपल्या 12 वॉटचं पण दिलेलं आहे आपल्या चार्जिंग पॉईंट आणि 180 वॉट पण दाखवलेले आहे. वायरलेस चार्जिंग पॉईंटमध्ये ज्या मोबाईलमध्ये वायरलेस चार्जिंगचं फीचर असेल ते तुम्ही ठेवला की चार्जिंग वगैरे होऊन जाईल. AC वगैरे आपल्या इथं दिलेले आहेत, जे की ऑटोमॅटिक टाईप आहेत. आणि इथं आपण बघायला गेलो मीडिया वगैरेबद्दल तर तुम्ही याच्यामध्ये असं कंट्रोल करू शकता याला.
बाकी आपल्याला DNG mirror वगैरे असते ते आपल्या इथं दिलेलं आहे. रेन सेन्सिंग वापर वगैरे, सनरूफचे कंट्रोल वगैरे आपल्या इथं दिलेले आहेत. आणि याच्यामध्ये आपल्याला नॉर्मल दोन लाईट वगैरे दिलेले आहेत. त्यासंगत आपण बोलूया एअरबॅग आणि सनरूफ वगैरे गाडीमध्ये नॉर्मल दिलेले. बाकी इथं पण तुम्हाला लाईट वगैरे दिलेले, जसं मागच्या बाजूला पण 5 फूट ट्रान्सफर वगैरे आहे, तुम्हाला मिळून जाईल मित्रांनो. आता आपण बोलूया आपल्या गाडीच्या आर्मरेस्ट वगैरेबद्दल. तर हे जे आर्मरेस्ट वगैरे आहे हे तुम्हाला स्लायडेबल नाही आहे, म्हणजेच की समोर मागं नाही होणार, एका जागेवरती एका जागेच वरती राहणार आहे. त्यानंतर आपण बघायला गेलो बा सिटिंग कॅपॅसिटी वगैरे आपल्याला चांगली 5 जण बसू शकतात. इथं आपल्याला नवीन व्हेन्यूज नाव वगैरे येऊन जाईल मित्रांनो. एअरबॅग वगैरे प्रॉपर आपल्याला दिसून जाते हर एक जागी, 6 एअरबॅग कंपल्सरी दिलेले आहेत. स्टेअरिंग वगैरे गाडीचं आपल्याला टेलिस्कोपिक टाईप आहे, म्हणजेच की टेलिस्कोपिक टाईप फक्त टिल्ट टाईप आहे, वरती खाली तुम्ही करू शकता. बाकी वायपर कंट्रोल या बाजूला दिलेले आहेत, जे की ऑटोमॅटिक नाही, मॅन्युअलच आहेत. बाकी हेडलाईट वगैरे आपल्याला ऑटोमॅटिक दिलेले आहेत मित्रांनो. आता आपण बोलूया मागच्या रोमध्ये. बाकी आपल्या गाडीमध्ये नाही का मित्रांनो आपले विंडो कंट्रोल वगैरे जे असतात, विंडो शेड असं म्हणता येईल, ते आपल्याला दिलेले गाडीमध्ये. बाकी तुम्हाला मागं जर बघायला तुम्ही स्पेस वगैरे बघू शकता मित्रांनो, तुम्हाला या प्रकारे स्पेस वगैरे जे आपल्या ते मिळून जाईल मित्रांनो. आणि इथं आपण जर बघायला गेलो आपल्याला जे AC vent वगैरे ते तुम्हाला इथं दिले आहेत प्रॉपर. जे AC vent वगैरे असतात ते तुम्हाला मागं 2 दिले आहेत चांगल्या प्रकारे. आणि त्याच्याखाली आपले 2 चार्जिंग पॉईंट पण दिलेले आहेत टाईप सीमध्येच, आणि खाली त्याच्याखाली फोन होल्डर पण दिलेलं आहे. म्हणजे तुम्हाला चार्जिंग वगैरे करायचं असेल मोबाईल वगैरे तुम्ही आरामात चार्जिंग वगैरे करू शकता. त्यानंतर मित्रांनो आपण बघायला गेलो इथं तर आपल्याला आर्मरेस्ट वगैरे आपले तसे 2 दिलेले आहेत. आणि इथं आपल्याला येऊन जाईल कप होल्डर वगैरे जे तुम्हाला इथं दिलेले आहे, ज्यामध्ये तुम्ही नाही का आर्मरेस्ट वगैरे तुम्हाला इथं दिलेले आहे, कप होल्डर तुम्हाला दिले आहे, त्यामध्ये तुम्ही 2 कप वगैरे आरामात ठेवू शकता वगैरे. आता आपण बोलूया सेकंड रोमध्ये. आता आपण बोलूया मागच्या बाजूला. इथं आपल्याला नवीन व्हेन्यू वगैरे आपल्याला मिळाली आहे. बाकी आपल्याला इथं नवीन व्हेन्यूचं जे लोगो वगैरे आहे ते आपल्याला, बाकी आपल्या इथं व्हेन्यूची बॅजिंग वगैरे आपल्याला प्रॉपर मिळून जाईल. आणि ब्लॅकमध्ये आपल्या इथं जे मागचं रूफ वगैरे असते, जे व्ह्यू वगैरे ब्लॅकमध्ये दिलेले आहे. बाकी गाडीमध्ये आपले ऑल कनेक्टेड जे लाईट वगैरे असते ती आपल्याला मिळून जाईल, जे की सगळ्यात पहिले 2019मध्ये व्हेन्यूमध्येच लॉन्च झाली होती, व्हेन्यूमध्ये आतामध्ये मिळून जाईल. त्यासंग आपल्या जी इथं व्हेन्यूची नवीन बॅजिंग वगैरे असते ते आपले इनबिल्ट याच्या अंदर दिलेली आपल्याला. आणि इथं आपल्याला येऊन जाईल ह्युंडाईचं लोगो वगैरे, रिअर वायपर, डिफॉगर, वॉशर, हा लॅम्प, सॉफ्ट लॅम्प वगैरे हे सारखे फीचर्स वगैरे असते आपल्या गाडीमध्ये मिळून जाईल. शार्प एंटीना, 2 फूस वगैरे हे पण आपल्याला मिळून जाईल मित्रांनो. आणि आपण जर खालच्या बाजूला बघायला गेलो आपण तर 4 पार्किंग सेन्सर वगैरे जे असतात ते आपल्याला मिळून जातील. आणि 45 लिटर आपल्याला डिझेल टँक, त्यासंग आपल्याला युरिया वगैरे टाका लागते गाडीमध्ये, तर तुम्हाला याच्यामध्ये युरियाचं पण दिलेले फीचर्स वगैरे. बाकी आपण जर बूट्स वगैरेबद्दल पाहायला गेलो 375 लिटरमध्ये याच्यामध्ये जे बूट्स वगैरे येऊन जाईल आपल्याला. आणि इथं तुम्हाला डिक्कीमध्ये पण आपल्याला लाईट वगैरे दिलेला आहे मित्रांनो. आणि खालच्या बाजूला पाहायला गेले तर 215 डिक्कीमध्ये आपल्याला 195 65 R 15 आपल्याला टायर वगैरे दिलेला आहे. म्हणजे की जास्त आपल्याला व्हॅनी पेट्रोलमध्ये आपल्याला टायर दिला जाते त्या टाईपचं आपल्याला टायर वगैरे दिलेलं आहे याच्यामध्ये स्टेपनीमध्ये.
त्यानंतर आपण जर बघायला गेलो बा आतल्या बाजूला, तर थोडंसं आपण जरा जोरात लावलं तरच हे लागू शकते, कारण की आतमध्ये नाही का स्क्रीनवर दाखवते बा लागलं नाही बराबर की. बाकी जर सेकंड तुम्ही बघू शकता, या टाईपमध्ये आपल्याला दिलेलं आहे. तर तुम्हाला आपला व्हिडिओ वगैरे कसा वाटला कमेंट करून सांगा आणि यानंतर तुम्हाला कोणत्या गाडीचा व्हिडिओ वगैरे बघायचा आहे ते पण कमेंट करून सांगा. भेटा तुमच्या नवीन व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. रामराम सगळ्याला. चॅनलमध्ये जर नवीन असेल, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.